सोमवारची साधी कहाणी. एक गाव होते. तिथे एक ब्राह्मण होता. त्याचा शिष्य होता. तो रोज तळ्यावर जाई, स्नान करी, शंकराची पूजा करी. वाटेत वेळूचं बेट होतं. परत येऊ लागला म्हणजे मी येऊ, मी येऊ असा ध्वनी उठे. हा मागं पाही तो तिथं कोणी नाही. त्या भीतीने तो वाळू लागला. तेव्हा गुरुजींनी विचारलं, खायला प्यायला वाण नाही, मग बाबा असा रोड का झाला? खायला प्यायला वाण नाही, हाल नाही, अपेष्टा नाही. स्नान करून येते वेळेस मला कुणी मी येऊ, मी येऊ असं म्हणतं. मागं पाहतो तो कोणी नाही. याची मला भीती वाटते. गुरुजी म्हणाले, भिवू नको, मागं काही पाहू नको. खुशाल त्याला ये म्हण, तुझ्या मागून येऊ दे. मग शिष्यानं काय केलं? रोजच्याप्रमाणे स्नानास गेला. पूजा करू लागला. पूजा करून येऊ लागला. मी येऊ असा ध्वनी आला. ये ये असा जबाब दिला. मागं काही पाहिलं नाही. चालत्या पावलांनी घरी आला. गुरुजींनी पाहिलं, बरोबर एक मुलगी आहे. त्या दोघांचं लगीन लावलं. त्यांना एक घर दिलं. त्यानंतर काय झालं? श्रावणी सोमवार आला. बायकोला म्हणू लागला, माझी वाट पाहू नको, उपाशी राहू नको. आपण उठला, शंकराच्या पूजेला गेला. तिनं थोडी वाट पाहिली. स्वयंपाक करून जेवायला बसली. एक घास तोंडात घातला. इतक्यामध्ये पती आला. अगं अगं दार उघड. पुढचं ताट पलंगाखाली ढकलून दिलं. हात धुतला, दार उघडलं. पती घरात आले. नित्यनियम करू लागले. पुढं दुसरा सोमवार आला. त्या दिवशीही असंच घडलं. असं चारी सोमवारी झालं. सरता सोमवार आला. रात्री नवल झालं. दोघंजण पलंगावर गेली. पलंगाखाली उजेड दिसला. हा उजेड कशाचा? ताटी भरल्या रत्नांचा. ही रत्नं कुठून आणली? मनात भिऊन गेली. म्हणाली, माझ्या माहेरच्यांनी दिली. तुझं माहेर कुठं आहे? वेळूच्या बेटी आहे. मला तिथं घेऊन चल. पतीसह चालली. शंकराची प्रार्थना केली. मला अर्धघटकेचं माहेर दे. तो वेळूचं बेट आलं. एक मोठा वाडा आला. कोणी म्हणे माझा मेव्हणा आला, कोणी म्हणे माझा जावई आला, कोणी म्हणे नणंद आली, कोणी म्हणे माझी बहीण आली. दासी भटकी राबतायत, शिपाई पहारा करतायत. बसायला पाट दिला. भोजनाचा थाट केला. जेवण झाली. सासूसासऱ्यांची आज्ञा घेतली. दोघे घरी परतली.
अर्ध्या वाटेत आठवण झाली. खुंटीवर हार राहिला तेव्हा उभयंता परत गेली. घरी नाही, घर नाही, दार नाही, शिपाई नाहीत, प्यादे नाहीत, दासी नाहीत, बटकी नाहीत. एक वेळूचं बेट आहे. तिथं हार पडला आहे. हार उचलून गळ्यात घातला. नवऱ्यानं विचारलं, इथलं घर काय झालं? जसं आलं तसं गेलं. विश्वास असेल तर सांगते. चारी सोमवारी हाक ऐकली. जेवती ताटं ढकलून दिली. रत्नांनी भरली, सोन्याची झाली. तो मला देवाने दिली. आपण विचारू लागला तेव्हा मी घाबरले, भिऊन गेले. माहेरची म्हणून सांगितलं. शंकराची प्रार्थना केली. अर्धघटकेचं माहेर मागितलं. त्यांनी तुमची खात्री केली. माझी इच्छा परिपूर्ण झाली. जसा त्यांना शंकर पावला तसा तुम्हा आम्हाला पावो. कहाणी ऐकल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.